नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे आंब्याच्या पुरणपोळ्या. तर मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण रेग्युलर पोळ्या बनवतो तेच पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही या जागी मैदासुद्धा घेऊ शकता. यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ, त्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे आपल्या पोळ्या अशा नरम अशा लुसलुशीत होतात. व्यवस्थित आपल्याला हे तूप पिठाला लावून घ्यायचं आहे. चवीला सुद्धा छान लागतात तूप घातल्यामुळे पोळ्या आणि एकदम अशा नरम लुसलुशीत पोळ्या होतात. तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला आणि थोडंसं नरम पीठ मळायचं आहे आपल्याला, थोडंसं सैल. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं सैलच पीठ मळलेलं आहे. तर यावर थोडंसं आपल्याला तेल लावून परत मळून घ्यायचं आहे पीठ. अशा प्रकारे आता आपल्याला याला अर्धा ते पाऊण तास याला भिजत ठेवायचं आहे पीठ, म्हणजे मग व्यवस्थित भिजल्या जातं पीठ आणि पोळ्यासुद्धा नरम होतात भिजलेल्या पिठाच्या. इथं रवा भाजण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता मी हे 100 ग्राम रवा घेतलेला आहे, एकदम बारीक. आता रवा आपल्याला हे व्यवस्थित मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायचा आहे.
आपल्याला एकदम लाल पण करायचं नाही, थोडासा असा सुगंध येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे. रवासुद्धा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे, जास्त लाल केलेला नाही आणि याचा सुगंधसुद्धा येत आहे. आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे. तर इथं मी केशर आंब्याचा रस घेतलेला आहे, न पाणी घालता, पाणी किंवा दूध घातलेलं नाही आहे. आंब्याचा रस काढून मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. असं सॉफ्ट झालेला आहे रस. तर आता आपल्याला ह्या रसामध्येच हे रवा शिजवून घ्यायचा आहे. रव्याच्या दुप्पट मी आंब्याचा रस घेतलेला आहे. तर आपल्याला हा रस घालायचा आहे यामध्ये. त्या रसामध्येच आपल्याला पूर्ण हा रवा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये दूध किंवा पाणी घालायचं नाही आपल्याला. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला ह्या रसामध्ये रवा परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला साखर घालायची आहे. 2 मिनिटं मी रसामध्ये रवा परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला साखर घालायची. जेवढा रवा घेतला होता तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे, कारण रस खूप गोड होता त्यामुळे साखर मी रव्याबरोबरच घातलेली आहे. तुम्हाला आणखीन गोड पाहिजे तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता साखर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थोडंसं सैल होतं, तर आपल्याला आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे साखरेमध्ये. व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची आहे रव्यामध्ये आपल्याला. तुमचा आंबा किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. तर साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपल्याला 3 ते 4 मिनिटसाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वाफ काढायची आहे याची. 3 ते 4 मिनिट आपण झाकण ठेवून याला वाफ दिलेली आहे.
पण आता तुम्ही बघू शकता असं मस्त घट्टसर आपलं मिश्रण झालेलं आहे. यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आपला असा मस्त झालेला आहे आंब्याचा सांजा. तर आपण याला आता थंड करून घेऊया खाली काढून. आपलं मिश्रणसुद्धा असं थंड झालेलं आहे आणि थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं हाताला तूप लावून याचे गोळे करून घेऊया अशा प्रकारे. व्यवस्थित थंड झालेलं आहे आपलं सारण. अशा प्रकारे आपल्याला गोळे करायचे आहेत. तर आपली कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. अशी मस्त व्यवस्थित कणिक भिजलेली आहे. पोळ्यासुद्धा छान येतात कणिक भिजल्यामुळे. आपल्याला त्याचा छोटासा उंडा घ्यायचा आहे. जेवढा आपण सारण घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला कणकेचा सुद्धा उंडा घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता दोन्ही सारखेच उंडे झालेले आहेत. इथे मी थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचा एक पारी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे आणि व्यवस्थित असं दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला असा उंडा घोळायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला याचं वरचं तोंड बंद करायचं आहे. अशा प्रकारे तर व्यवस्थित आपण उंडा बनवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला आता लाटून घ्यायचा आहे. मी इथं पोळपाटावर ठेवायला एक बटर पेपर घेतलेला आहे.
तर यावर आपल्याला हा उंडा ठेवून लाटायचा आहे. बटर पेपर ठेवल्यामुळे आपली पोळी पोळपाटाला चिटकणार नाही आहे आणि सारखं उलटायची गरज पडणार नाही. अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे आपल्याला. आपल्याला जास्त पीठ लावायची सुद्धा गरज पडणार नाही पेपर ठेवल्यामुळं. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सगळीकडून आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पोळी लाटलेली आहे. एकदम असं वरचं कणकेचं आवरण एकदम असं पातळ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, तर आता आपण भाजून घेऊया. आपला तवासुद्धा व्यवस्थित गरम झालेला आहे. तर आपण ह्यावर पोळी घालून घेऊया अशा प्रकारे. तर खालची बाजू आपल्याला थोडीशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. यावरून आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. आता आपण पलटी करून घेऊया. आपल्याला ह्यासुद्धा साईडला ते तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित पोळी भाजून घ्यायची आहे. अशी मस्त पोळी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण आणखीन एकदा पलटी करून घेऊया.
दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित पोळी भाजून घ्यायची आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या पोळीचा. सध्या आंब्याचा सीझन आहे, तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे आंबा सांजा पोळी करून बघा. अशी मस्त भाजलेली आहे दोन्ही साईडकडून सुद्धा पोळी. तर आता आपण काढून घेऊया. बाकीच्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारे बनवायच्या आहेत पोळ्या. दुसरी सुद्धा पोळी आपली मस्त अशी भाजलेली आहे. तर आता हे सुद्धा काढून घेऊया. बाकीच्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायच्या आहेत पोळ्या. तुम्ही बघू शकता गरमागरम आपल्या आंब्याच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे साजूक तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. आणि हे थंड करून तुम्ही 8 दिवससुद्धा स्टोअर करू शकता, खराब होत नाहीत पोळ्या आणि खायला खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.